किलोइड ॲलिस म्हणतात ह्याला. जेनेटिकली आणि फॅमिलियल टेंडन्सीमुळे तुला सीबम म्हणजे ओव्हर प्रोडक्शन होत आहे, किंवा साध्या मराठीत म्हणलं तर तेलकटपणा देणाऱ्या ग्रंथींचा स्त्राव वाढलाय. तो आपोआप जेनेटिकली, फॅमिलियल, हॉर्मोनल तो वाढलाय, पण तुझी हायपर ऍक्टिव्ह सिबेशियस ग्लँड बाहेर स्त्राव यायला ह्या पोअरच्या भोवती, केसांच्या भोवती जे काही छोटा नॅरो ट्रॅक आहे तो सुद्धा अजून नॅरो झाला, कारण केराटिनायझेशन डिफेक्ट आहे. तिथली स्किनच्या सेल एकमेकाला चिटकून बसल्या, टाकल्या जात नाही, एक्सफोलिएट होत नाही. त्यामुळे काय होते, सीबम तयार झालेलं आतच राहते. म्हणजे प्रोडक्शन भरपूर होतंय आणि इथं ब्लॉक आहे, मग हे प्रोडक्शन आतच राहते आणि मग ते आत फुटतंय, तिथे इन्फ्लमेशन, इन्फेक्शन होते आणि मग त्याचे खड्डे पडत आहेत. आता काही ठिकाणी काय होतं, खड्डे पडणे म्हणजे तिथलं कोलॅजिन टिश्यू डिस्ट्रॉय होणे आणि तुला हायपर आणि मग खड्डा पडणे, कारण तिथनं टिश्यूज डिस्ट्रॉय झाली. आणि तुझ्या इथं जे झालंय त्या ह्याच्यामध्ये म्हणजे पाठीवर तिथं काय झालं की कोलॅजिन टिश्यू डिस्ट्रॉय नव्हे, ओव्हर प्रोड्यूस झाली, म्हणजे बॉडी कन्फ्युज झाली, कुठं खड्डा पाडते, कुठं चढ तयार करते, म्हणजे दोन्ही रस्ताही खराब आहे, त्याच्यात असे भरपूर खड्डे पडलेत आणि भरपूर ठिकाणी बम्प्स बी आलेले आहेत. कॉमन नाही आहे बट सिव्हिअर कंडिशन मध्ये असं. Got it?
Yes.
आपली अपेक्षा काय आहे? आहे त्या गाठी बसवणे, नवीन खड्डे न पडणे, इन्फ्लमेशन, इन्फेक्शन आणि ॲक्नी कमी करणे. आणि ते आपण हे करून तू अगदी हॅपी गो लकी राहशील रे. ॲक्नीत काय आहे? आहे ते प्रोडक्शन स्लो डाऊन करा, खड्डे पडू देऊ नका, मेंटेन करा, लाईफ एन्जॉय करा. All the best.
Thank you.